आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या जिंतूर रस्त्यावरील हनुमान चौक, जांबनाका ते जेल कॉर्नर दरम्यान रस्त्यावर गेल्या अनेक वर्षांपासून अतिक्रमण करून बसवलेल्या फळ विक्रेत्यांचे गाडे आज शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी काढले आहेत. अतिक्रमण हटविण्यासाठी परभणी महापालिका प्रशासनानं पुढाकार घेणं अपेक्षित होतं, मात्र महापालिकेनं याकडे दुर्लक्ष केलंय. या फळविक्रेत्यांनी रस्त्यावर अतिक्रमण करत आपली दुकानं मांडली होती. हे अतिक्रमण रस्त्यावर आल्यानं फळं खरेदी करताना नागरिकांची गर्दी वाढत होती. तसंच खरेदी करणाऱ्या नागरिकांची वाहनं रस्त्याच्या मधोमध उभी राहिल्यानं या ठिकाणी वाहतुकीचा खोळंबा होत होता. आज सकाळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी व अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या सूचनेनुसार शहर वाहतूक पोलिसांनी हे अतिक्रमण काढून टाकले. यावेळी काही फळगाडे जप्त देखील करण्यात आले आहेत. ही कारवाई वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वामन बेले, उपनिरीक्षक रवींद्र दीपक, उपनिरीक्षक मकसूद पठाण, अनिल राठोड, शेख मुस्ताक, अनिल गायकवाड, बचाटे, देशमुख, दोशी, पंडित अवचार, ज्ञानेश्वर सानप आदींनी केली आहे. दरम्यान शहर वाहतूक शाखेच्या वतीनं हे अतिक्रमण हटविल्यामुळं जिंतूर रस्त्यानं आता मोकळा श्वास घेतला असल्याचं बोललं जातं.
अरे काय तुम्ही ताजे फळं खराब करायला यार उगा.
परभणीत भावसार समाजाचा उपवर वधू परिचय मेळावा आज शहरातल्या श्री हिंगुलांबिका देवी मंदिर इथं संपन्न झाला आहे. हिंगुलांबिका संस्थान व भावसार समाज परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं उच्च शिक्षितांच्या या उपवधू वर परिचय पालक मेळाव्याचं आज आयोजन करण्यात आलं होतं. भावसार समाजाच्या वतीनं नांदेड इथं दर 2 वर्षांनी आणि परभणीतल्या गंगाखेड इथं मेळावा आयोजित करण्यात येतो. त्यानुसार परभणी येथं उच्च शिक्षित 25 मुलं आणि 25 मुलींसाठी स्नेहमिलन कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात सकाळी चहा नाश्ता, दुपारी जेवण व सायंकाळी चहा पानाची व्यवस्था करण्यात आली होती. हा कार्यक्रम पूर्णतः व्यावसायिक स्वरूपाचा झाला. या मेळाव्यातून किमान 10 ते 15 विवाह जुळविण्याचं उद्दिष्ट ठरवण्यात आलं. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी भावसार समाजाच्या नागरिकांनी पुढाकार घेतला.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, कारेगाव रोड, Parbhani. Mobile 9921691008.
Parbhani जिल्ह्यातून हज यात्रेकरिता जाणाऱ्या यात्रेकरूंचं जिल्हा रुग्णालय परभणी व जिल्हा हज कमिटी यांच्या वतीनं जिल्हा रुग्णालयात आज लसीकरण करण्यात आलं. यामध्ये जवळपास 425 यात्रेकरूंना लस देण्यात आली. जिल्ह्यातून यावर्षी हज यात्रेसाठी जाणाऱ्या यात्रेकरूंसाठी परभणी जिल्हा रुग्णालयात मेनिजायटिस, पोलिओ, इन्फ्लुएन्झा याबाबतचं लसीकरण करण्यात आलं. यात 240 पुरुष आणि 188 स्त्री यात्रेकरूंना लस देण्यात आली आहे, तर 45 यात्रेकरूंना इन्फ्लुएन्झाची लस देण्यात आली. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे, वैद्यकीय अधिकारी आदींची उपस्थिती होती. मंगळवार दिनांक 21 मे रोजी अमृतसर येथून सुटणारी सचखंड एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. 21 मे रोजी अमृतसर येथून सुटणारी गाडी संख्या 12716 अमृतसर हुजूर साहेब नांदेड सचखंड एक्सप्रेस ही गाडी पूर्णपणे रद्द करण्यात आली आहे. प्रवाशांना होणाऱ्या असुविधेबाबत रेल्वे प्रशासनानं दिलगीर व्यक्त केली. ही गाडी रद्द झाली असल्याबाबतची माहिती नांदेड जनसंपर्क कार्यालयाच्या वतीनं देण्यात आली आहे. वसमत शहरातील कौठा रोड भागात अवैधरित्या गांजाची विक्री करणाऱ्या एकाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 18 मे रोजी पकडला असून त्याच्याकडून 12,000 रुपयाचा गांजा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मालपिल्लू यांच्या पथकानं काल 18 मे रोजी वसमत शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करताना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून कौठा रोड भागात शेख वहीद शेख जावेद हा अवैधरित्या गांजा बाळगून विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं शेख वहीद याच्या घरी गेले असता तो मिळून आला. पोलीस पथकाला त्याच्या ताब्यात विक्रीकरिता बाळगून असलेला व शासनाने प्रतिबंधित केलेला अंमली पदार्थ गांजा, याचं वजन 480 ग्रॅम, किमती 12,000 रुपये असा मुद्देमाल मिळून आला आहे. या प्रकरणी वसमत पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सोनपेठ तालुक्याच्या दहीखेड परिसरात एका बाबळीच्या झाडाखाली 45 वर्षीय इसमाचा मद्यपान केल्यानं उष्माघातानं मृत्यू झाल्याची घटना काल 18 मे रोजी घडली आहे. या प्रकरणी सोनपेठ पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. दहीखेड शिवारातील एका बाबळीच्या झाडाखाली हशीम खाजा शेख राहणार बर्दापूर तालुका अंबाजोगाई हा मृतावस्थेत आढळून आला. त्याला दारूचं व्यसन जडलेलं होतं. शिरसाळा इथं एका वीटभट्टीवर तो कामाला होता. दारूच्या नशेतच तो सोनपेठकडे आला होता. अतिमद्यपान आणि उष्णतेमुळे त्याचा मृत्यू झाला. दरम्यान त्याचा मृतदेह सोनपेठ ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला. तिथं डॉक्टर भारत चव्हाण यांनी त्याला मृत घोषित केल्यानंतर शवविच्छेदन केलं आणि मृतदेह नागरिकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. हिंगोलीचे पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारावर लपून छपून चालणारे अवैध धंद्यांबाबत कडक भूमिका घेतली आहे. तसंच गंभीर गुन्ह्यातील आणि चोरी, जबरी, घरफोडी व दरोडा या गुन्ह्यातील आरोपींना नियमित तपासणे, त्याच्याविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून गुन्हेगारांची तपासणी, अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई, फरार व पाहिजे तसंच न्यायालयाच्या वॉरंटमधील आरोपी यांचा शोध अशा व्यापक हेतून पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण जिल्ह्यात विशेष कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. या मोहिमेत जिल्ह्यातील एकूण 41 ठिकाणी जिथं रेकॉर्डवरील व सराईत गुन्हेगार आहेत अशा ठिकाणी तपासणी करण्यात आली. 3 अटक वॉरंट, 2 समन्सची बजावणी करण्यात आली. जिल्ह्यात सर्वच पोलीस स्टेशन अंतर्गत महत्त्वाच्या ठिकाणी नाकाबंदी करण्यात येऊन वाहनांची कसून तपासणी करण्यात आली. चोरीच्या उद्देशानं संशयास्पदरित्या मिळून आलेल्या इसमाविरुद्ध पोलीस स्टेशन हिंगोली शहर, कळमनुरी, सेनगाव, वसमत शहर, बाळापूर, हट्टा अशा एकूण 11 इसमांच्या विरोधात कलम 122 महाराष्ट्र पोलीस कायदा व 2 इसमांच्या विरोधात कलम 142 महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर राजू पिराजी पवार राहणार वडारवाडा वसमत व इतर 4 इसमांना दरोडा घालण्याच्या तयारीत असताना दगडगावकडे जाणाऱ्या रोडवरील रेल्वे पुलाजवळ लोखंडी तलवार, रॉड, दोरी, मिरची पूडसह ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात वसमत शहर इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.